या जिल्ह्याचे खासदार, या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी असं आश्वासन दिलं होतं की लातूर मुंबई ही रेल्वे कायम राहत, लातूर बिदर ही नवी रेल्वे सुरू होईल. पण आत्ता जी रेल्वे खात्याकडनं हालचाल दिसते ती लातूर बिदरच कंटिन्यू राहील. लातूर मुंबईला नव्या रेल्वेचा अद्यापपर्यंत काहीही सिम्पटम्स दिसलेले नाहीत. खरं तर खासदारांनी आणि पालकमंत्र्यांनी दिलेल्या शब्दाला पूर्ण व्हायला 4 दिवस आहेत, पण गेल्या अनेक वर्षाचा प्रघात असा आहे की 15 जूनला रेल्वेचा टाईमटेबल तयार होतो, जो पुढची वर्षभर चालू असतो. आत्ता रेल्वेने चालू केलेल्या टाईमटेबलमध्ये ही गाडी लातूर बीदर अशीच दाखवलेली आहे, लातूर मुंबई गाडीचा उल्लेख नाही. ही परिस्थिती जर 4 दिवसात बदलली नाही तर रेल्वे संघर्ष समिती ही 1 तारखेनंतर पुन्हा आंदोलनाच्या पवित्र्यात आहेच. आम्ही यावेळेला आंदोलन सांगून करणार नाही. अचानकपणे आम्ही आंदोलन वेगवेगळ्या ठिकाणी सुरू करू. त्यानंतर मात्र रेल्वेचा सगळा टाईमटेबल विस्कळीत झाला की मग सगळ्यांच्या लक्षात येईल. या वेळेचं आंदोलन न सांगता अचानकपणे आम्ही सुरू करू.
पालकमंत्री नामदार संभाजीराव पाटील निलंगेकर आणि लातूरचे खासदार डॉक्टर सुनील गायकवाड हे माननीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांना दिल्लीमध्ये त्यांनी भेटले. आम्ही बिदर आणि उदगीरहून 3 नवीन रेल्वे मुंबईसाठी सुरू करणार आहोत आणि लातूर एक्सप्रेस ही लातूरपर्यंतच राहील अशी घोषणा संभाजीराव पाटील निलंगेकर आणि सुनील गायकवाड यांनी जाहीररित्या केल्यामुळं थोडा लोकप्रतिनिधींना वेळ द्यावा या दृष्टीनं लातूर एक्सप्रेस बचाव कृती समितीनं लोकप्रतिनिधींना वेळ दिलेला आहे. तर ही रेल्वे पुन्हा पूर्ववत नाही राहिली आणि नवीन रेल्वे चालू होतील का नाही ते त्यांना माहिती आहे, परंतु ही जर रेल्वे पुन्हा एक विस्तारीकरण जर झालं आणि पुन्हा चालू राहणार असेल तर पुन्हा एकदा आम्ही संघर्षाला तयारच आहोत आणि त्यावेळेसचा संघर्ष हा लोकशाही मार्गाने जरी असला तरी त्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.